आणि भाजपा आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची माफी मागावी, अन्यथा आम्ही त्यांना पोस्टाने बांगड्या कुरिअर करू, असं डॉक्टर रेणुका पतंगे म्हणतात. भाजपा आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्या विरोधात वसमतमध्ये जोडेमारो आंदोलन आज झाले. शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे यांनी भाजपा आमदारांचा निषेध केलाय. हिंगोलीच्या वसमतमध्ये भाजपा आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्या पोस्टरला जोडेमारो आंदोलन करण्यात आले आणि यावेळी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे यांनी भाजपा आमदार तान्हाजी मुटकुळे यांना इशारा दिलाय. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची माफी मागा, अन्यथा तुम्हाला पोस्टाने बांगड्या कुरिअर करू, असं डॉक्टर रेणुका पतंगे म्हणतायत. काही दिवसापूर्वी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल भाजपा आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी आक्षेपार्ह टिप्पणी केली होती आणि त्याचे पडसाद आता वसमतमध्ये उमटायला सुरुवात झाली आहे.
त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो आणि शिवसेना आता काय शांत बसणार नाही. त्यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केले त्याच्यासाठी आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्यावरती आंदोलन तर चालूच ठेवू आणि त्यांना म्हणजे हे असं हे बायांसारखं त्यांना शोभत नाही की म्हणजे त्यांच्यावरती टीका करणं, टिप्पणी करणं आणि असं हे बोलणं की म्हणजे काय केलं, काम काय केलं, हे काय केलं. त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय काम केलं, स्वतः म्हणजे त्यांच्या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती किती खुश आहेत हे ते त्यांनी अगोदर त्यांचं तपासावं. जर त्यांनी यावर आता हे जे आम्ही निवेदन दिलं आहे त्याच्यावरून पण त्यांनी जर माफी नाही मागितली तर आम्ही त्यांना त्यांच्या शिवसेना स्टाईलनं आम्ही त्यांना हे त्यांना आमचं शिवसेना स्टाईलने त्यांचं आंदोलन दाखवू आणि त्यांना पोस्टाने बांगड्या कुरिअर करू.